ज्यांच्याकडे विकासावर बोलण्यासाठी मुद्दे नाहीत ते वडिलांच्या पुण्याईवर मतं मागत फिरतायत. 4.5 वर्षात मी Kolhapur साठी 8,000 कोटींची विकास कामं केली आहेत, तरीही केवळ अपप्रचार करून जनतेची दिशाभूल करणं हे सत्तेची हाव सुटलेल्या प्राध्यापकांना शोभत नाही, असा टोला आज खासदार धनंजय महाडिक यांनी विरोधकांना लगावला. प्रतिभानगरातील लाईफस्टाईल अपार्टमेंट इथं झालेल्या मिसळ पे चर्चा या उपक्रमात ते बोलत होते.
सर्वसामान्य नागरिकांशी थेट संवाद साधण्याच्या हेतूनं खासदार धनंजय महाडिक यांनी मिसळ पे चर्चा हा उपक्रम हाती घेतलाय. आज हा उपक्रम प्रतिभानगरातील लाईफस्टाईल अपार्टमेंट इथं पार पडला. यावेळी खासदार धनंजय महाडिक, चेअरमन सुनील गडकरी, नगरसेविका सविता घोरपडे, व्हाईस चेअरमन चमनभाई शहा, सेक्रेटरी प्रशांत भोसले, संजय बावडेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. देशाची निवडणूक शेतकरी आत्महत्या, बेरोजगारी, महागाई, शिक्षण, महिला अत्याचार या मुद्द्यांवर होणं अपेक्षित आहे. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी धार्मिक आणि सर्जिकल स्ट्राईकच्या मुद्द्यावर मतं मागतायत, तर स्थानिक पातळीवरही विरोधी उमेदवारांना विकास कामाबद्दल बोलायला जागा नसल्यानं जनतेची दिशाभूल करण्याचं काम त्यांच्याकडून होतंय, असं खासदार महाडिक यांनी स्पष्ट केलं. Kolhapur च्या विकासासाठी 8,000 कोटींचा निधी खेचून आणला. वडिलांच्या पुण्याईवर मतं मागण्याचा धंदा विरोधकांनी चालवलाय. सत्तेची हाव सुटलेल्या प्राध्यापकांना हे शोभत नाही असा टोला देत जनता कर्तृत्ववान खासदाराच्या पाठीशी राहील असा विश्वास खासदार महाडिक यांनी व्यक्त केला. Kolhapur च्या इतिहासात पहिल्यांदाच अभ्यासू खासदार आम्ही धनंजय महाडिक यांच्या रूपानं पाहिला. पासपोर्ट, रेल्वे, विमानसेवा, आरोग्य सेवा पुरवण्यासाठी ते अहोरात्र झटलेत. अशा अभ्यासू खासदारांना पुन्हा एकदा संसदेत पाठवूया असं मत चेअरमन सुनील गडकरी यांनी व्यक्त केलं. तर लाईफस्टाईलमधील जनतेनं एकमुखी पाठिंबा देत विजय तुमचाच असल्याचं सांगितलं. यावेळी सुजित पवार, विनायक बालेकर, संदीप देसाई, ओंकार गुणे, डॉक्टर संतोष सरोडकर, श्रीधर बुधले, प्रीतम ओसवाल, विनय गुप्ते, जुबेर कोटलगी, शर्मिला गडकरी, अनिता गरुड, मृणाल पावसकर, साधना बावडेकर, सीमा सोनी, प्रीती पोवार, धनश्री ओसवाल, लता ओसवाल, भगवती शहा यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.